नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, भरपूर दिवस झाले, आज चार दिवस झाले आपण आले बाजार भावाची अपडेट दिली नव्हती. तर मित्रांनो, आज वार सतरा नोव्हेंबर, आले बाजार भाव मी तुम्हाला सांगणार आहे, परफेक्ट आले बाजार भाव. मित्रांनो, चार दिवसा अगोदर थोडे बाजारामध्ये तेजी आली होती, समजा चार हजार एक्केचाळीस रुपयापर्यंत बाजार गेले होते. पण मागच्या दोन दिवसापासून पुन्हा थोडं मायनस दोन अडीचशे तीनशे रुपयाची मायनस इथं इथं दिसतंय मित्रांनो. मित्रांनो, आज सतरा नोव्हेंबर आले बाजार मी सांगणार आहे, पण व्हिडिओला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा. फेसबुकवर जर असाल तर फेसबुकला फॉलो करायला विसरू नका, कारण आपण डायरेक्ट शेतातूनच लाईव्ह अपडेट देत असतो. याचं मागचं कारण सांगतो मी तुम्हाला. जे माझे व्हिडिओ येत नव्हते दोन तीन दिवसापासून, मक्का लागवडीची आपले काम चालू आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आपल्याला व्हिडिओ बनवायला टाईम भेटत नव्हता. पण आज एवढे कॉल आले, दोन दिवसापासून एवढे कॉल येत आहे, तर आज व्हिडिओ मजबूरन अपडेट घेऊन आपल्याला टाकावाच लागला मित्रांनो. तर मित्रांनो, सतरा नोव्हेंबर आजचे बारले बाजार भाव सांगतो मित्रांनो. चालू वर्षीचा माल खोडव्यावर न नंतर चर्चा करू. एक तीस रुपयापासून तर एक पस्तीस छत्तीस रुपयापर्यंत आजचे आले बाजार भाव असे सौदे चालू आहे मित्रांनो. आणि सकाळीच अपडेट घेतली मी वैजापूरमधून की व्यापारी अडोतीस रुपये सदोतीस रुपयापर्यंत म्हणतोय. जसा तुमचा माल तसं तुमच्या मालाचा भाव होणार आहे मित्रांनो. जर चांगला टॉप क्वालिटीचा पंजा माल जर असला तर एक छत्तीस सदोतीस रुपयापर्यंत हे सौदे चालू आहे मित्रांनो. आणि दोन चार दिवस पहिले एक्केचाळीस एकोणचाळीस चार हजारपर्यंत भाव होता, पण ते क कमी कालावधीमध्ये होता, म्हणजे दोनच दिवस तो भाव राहिला. त्याच्यानंतर भाव पस्तीस रुपयापासून तर छत्तीस, एक तीस रुपयापासून सौदे चालू झालेले, तर एक छत्तीस रुपयापर्यंत चांगले माल टॉप क्वालिटीचा आता सध्याच चालू आहे मित्रांनो. मित्रांनो, तुमच्याकडे काय भाव म्हणतोय व्यापारी ते पण कमेंट करून सांगा. आणि सर्वप्रथम सर्वांचे माफी मागतो, कारण आपण शब्द दिलेला होता की रोजच्या रोज आपण अपडेट देऊ, पण मित्रांनो कामामध्ये नाही जमत, मला माफ करा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जय जवान जय किसान.